मित्रांनो, मी ॲडव्होकेट बाळासाहेब भाऊसाहेब डाके. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वात चर्चेचा विषय म्हणजे औरंगजेबाची कबर पाडावी का? खरंच ती पाडणं एवढं सोपं आहे का? तर नाही. कारण प्राचीन स्मारके आणि पुरातत्व स्थळे कायदा 1958 नुसार ते एक राष्ट्रीय महत्त्वाचं स्थळ आहे. कारण जी ही कबर आहे ती ASIच्या यादीत राष्ट्रीय स्थळामध्ये एक महत्त्वाची जागा आहे. तर या स्थळामध्ये 100 मीटरच्या आतमध्ये काहीच करता येत नाही आणि 200 मीटरच्या परिसरामध्ये तुम्हाला रस्ता असेल, घर असेल किंवा कोणत्याही प्रकारचं बांधकाम करायचं असेल तर त्याचं राष्ट्रीय पुरातत्व विभागाकडे तशी मागणी करावी लागते आणि ती मान्य झाल्यानंतरच तुम्हाला या सगळ्या गोष्टी करता येते. आता माझा प्रश्न आहे सन्माननीय मंत्री महोदय नितेश राणे साहेबांना, उदयन महाराजांना, राम कदम साहेबा यांना, मिलिंद एकबोटे यांना की भारतीय संस्थेचा कायदा हा तुम्हाला माहिती नाही का? आणि माहिती असेल तर तुम्हाला हा मान्य नाही का? हे सर्व माहिती आहे. यावर किती गुन्हे दाखल होते, किती शिक्षा लागते, किती परेशानी होते. तर मान्य आहे तुम्हाला छत्रपती संभाजी महाराजांवर खूप आदर प्रेम आहे, परंतु गोरगरिबांच्या लेकरांचं माथी फिरण्याचं काम आपण करू नये. सगळ्यात सोपं, आपली महाराष्ट्रात सत्ता आहे, केंद्रात सत्ता आहे. ही जी औरंगजेबाची कबर आहे ती ASIच्या यादीमधून काढून टाका. राणे साहेब, आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचे लाडके आहात, अत्यंत जवळचे आहेत. तर ही जी औरंगजेबाची कबर आहे ती ASIच्या यादीमधून काढून टाकण्यात यावी असा आपण ठराव करावा व केंद्र शासनाकडे, भारतीय सांस्कृतिक विभागाकडे तो सादर करावा आणि ही कबर आपण ह्या लिस्टमधून काढून घेण्यात यावी. खूप सोपं आहे, परंतु तुम्ही हे करणार नाही, कारण की तुम्हाला हा प्रश्न जनमानसात तेवढ ठेवायचा आहे आणि सत्तेचा उपभोग भोगवायचा आहे. तर कबर पाडूया. मग ही कबर पाडणार कोण? गोरगरिबांची लेकरं, बेरोजगार लेकरं, सर्वसामान्यांची लेकरं. नितेश राणे साहेब, उदयन महाराज भोसले, मिलिंद एकबोटे साहेब, राम कदम साहेब, आपण पुढाकार घ्यावा आणि ही कबर पाडावी. आम्ही तुम्हाला खोरे फावडे कुदळी देतो, आपण हा पुढाकार घ्यावा. माझी सर्वच तरुणांना, शिवप्रेमींना, शंभूप्रेमींना विनंती आहे की आपण यांच्या बळीचा बकरा बनू नका. हे फक्त आपला वापर करतील आणि आपला वापरच करतील. म्हणून तुम्हाला विनंती आहे की आपण आपल्यावर गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर कोणीही येणार नाही. आपण यांना काही करायचंच असेल तर सांस्कृतिक विभाग, भारत सरकार यांच्याकडे रीतसर तक्रार करून जी औरंगजेबाची कबर आहे ती डिलिस्ट केली तरी चालेल. तिना त्या डिलिस्ट केल्याच्या नंतर तुम्हाला काय ज्यावर हे करायचं आणि औरंग्याची कबर तोडण्यापेक्षा औरंग्याच्या नाकावर टिचून ज्या मावळ्यांनी हा सर्व इतिहास घडवला, हजारो किलोमीटर औरंगजेब आपल्या मराठवाड्यात आला आणि इथं राज्य करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांना त्याच्या राजधानीत सुद्धा मावळ्यांनी जाऊ दिलं नाही. अशा मावळ्यांसाठी दौलत खुलताबाद या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावाने खूप मोठं जागतिक दर्जाचं हॉस्पिटल त्याच्याच नाकावर टिचून तिथेच करावं, जेणेकरून गोरगरीब जनतेला, सर्वसामान्यांना त्याचा फायदा होईल आणि छत्रपती संभाजी महाराजांची कारकीर्द ही चिरकाळ टिकून राहील. आणि तिथं बघितल्याच्या नंतर तिची कबर अशी ओसाड पडलेली आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं मोठं असं जागतिक दर्जाचं हॉस्पिटल आपण तिथं केलं तर ती खरी छत्रपती संभाजी महाराजांच्यावरलं प्रेम दिसून ह्या जगाला येईल. माझी सर्वच नेते मंडळीला कळकळीची विनंती आहे, नका हो माझा महाराष्ट्र पेटू. ज्या होरपळल्या उन्हामध्ये आपण आता पुन्हा माझा महाराष्ट्र पेटू नका, मराठवाडा पेटू नका. कारण कालच नागपूरमध्ये एक घटना घडली. साधी चादर म्हणजे आयात पेटवलीचा अशी अफवा पसरली तर तिथं मोठा असे दंगलीचं स्वरूप झालं. त्यामध्ये कोणत्याही नेत्याचा मुलगा किंवा नेता नव्हता आणि त्यामध्ये त्यांच्यावर, नेत्यावर किंवा कोणत्या त्यांच्या मुलावर गुन्हा दाखल झाला नाही, तर माझ्या सर्वसामान्य गोरगरीब हिंदू मुस्लिम मुलांवरच गुन्हा दाखल. सर्वच तरुण महाराष्ट्रातील शिवप्रेमींना कळकळीची विनंती आहे, कायदे खूप कडक आहे, आपल्या आई वडिलांना, मित्रपरिवारांना त्रास होऊ देऊ नका. आपण छोट्या काही माथेफिरू लोक जे आपल्याला भडकाऊ भाषण देतात त्यांच्याकडे दुर्लक्ष करा आणि आपल्या कुटुंबाकडे लक्ष द्या. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ॲडव्होकेट देवेंद्र फडणवीस आपल्याला विनंती करतो की आपण आपल्या लाडक्या मंत्र्यांना माथं फिरवण्याचं काम जे करत आहे त्यांना आपण समज द्यावी आणि आपण एक कायद्याचे अभ्यासक आहात, त्यांना आपण कायदा सांगावा. देवेंद्रजी, मी पुन्हा एकदा विनंती करतो की आपण जे औरंगजेबाचं राष्ट्रीय दर्जा ASI कडून मिळाला आहे तो दर्जा काढून घेऊन त्या लिस्टमधून ते नाव काढून घ्यावं व तेथे राष्ट्रीय दर्जाचं छत्रपती संभाजी महाराजांच्या नावानं राष्ट्रीय दर्जाचं स्कूल किंवा हॉस्पिटल तेथे उभारावं, हीच आपल्याला विनंती करतो. आपलं केंद्राकडे खूप मोठ्या प्रमाणावर चांगलं वजन आहे, आपण त्याचा वापर करून हे सगळ्या गोष्टी घटना घडून आणाव्या हीच विनंती करतो. आणि शिवप्रेमींना हीच कुठेतरी एक छत्रपती संभाजी राजाची एक आठवण म्हणून आणि औरंग्याच्या नाकावर टिचून ह्या सगळ्या गोष्टी आपण कराव्या एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.